दंडवत प्रणाम. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री विजया भूतीर ध्रुवा नीतिर्मतीर्मम. गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराज हे पाचशे चौऱ्याहत्तर श्लोक आहेत, अर्जुनाचे चौऱ्याऐंशी आहेत, धृतराष्ट्राचा एक आणि एकेचाळ श्लोक संजयाचे आहेत. अगदी शेवटचे पाच श्लोक संजयाचे आहेत. संजयाचं मत त्याच्यात मांडलेलं आहे. गीतेबद्दल संजयाचं मत काय आहे तर हे त्यामध्ये त्यानं सांगितलं की गीता म्हणजे गीता गीताचं माझ्या गीतेबद्दल माझं मत काय आहे, त्या विश्वरूपाबद्दल माझं मत काय आहे आणि ह्या जे धर्मयुद्ध चालू आहे ह्या धर्मयुद्धाबद्दल काय मत आहे, तर धर्मयुद्धाबद्दल काय मत आहे आणि हे धर्मयुद्ध कोण जिंकेल असं त्याचं मत त्यानं मांडलेलं आहे त्याच्यात. तर श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन प्रश्न विचारतो आणि धृतराष्ट्र हा संजयाला प्रश्न विचारतो. संजय धृतराष्ट्र धृतराष्ट्रानं संजयाला प्रश्न विचारला, हे संजया, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समयतायुत्सवा मामका म्हणजे माझ्या, पांडवा म्हणजे पांडू पांडुराजाच्या प- मामका पांडवाचे किम कुर्वत संजय, त्याचे माझे मुलं तिथं धर युद्धभूमीवर काय करत आहेत हे विचारलं. आणि मग त्यांना सांगितलं की असं असं दुर्योधन राजा त्या द्रोणाचार्याजवळ गेला आणि सांगू लागला की असं य कोणाकडं को कसे सुरवीर आहेत, आपल्याकडं कसे आहेत, त्याच्याकडं कसे आहेत, आपला सेनापती कोण आहे, त्याचा सेनापती कोण आहे, असं सांगू लागला. आणि नंतर मग अर्जुनाचं वर्णन आलेलं आहे की अर्जुन हा युद्ध अर्जुनानं पा अर्जुन म्हणतो, देवा शेन येरू भैरमध्ये रथम स्थाय पयमेच होतं या देता निरीक्षम येवदू कामान अवस्थित, मला बघू द्या की माझ्यासोबत कोण म्हणजे युद्ध करायला तयार आहे माझ्या विरोधात, हे मला बघू द्या. आणि मग त्यानं पाहिलं की त्यानं पाहिलं की आचार्यान मातुलान भातृन पुत्रान पौत्रान सखीन सदा सुसुरान सुदशेव शेनयरू भरपी तान समीक्ष सकवते सर्वान बंधुवस्थित. आणि हे पाहिल्यानंतर तो म्हणला, बाबा द्रोणाचार्य भीष्माचार्य, ज्या द्रोणाचार्याने मला धनुर्विद्या शिकवली, ज्या भीष्माचार्याने मला लहानपणी मला मांडीवर घेतलं आणि अशा लोकांना मी मारत नाही बाबा. त्याच्यावर ते म्हणला मी त्याच्यावर कसा हे करू, म्हणजे प्रति प्रतियोश्यामी पूजार्हावरी सुद्धा ना, मी त्या मला जे पूजे आहेत माणसं आणि त्याच्यावर मी प्रति हल्ला कसा करू, बाण कसे चढू. आणि मग श्रीकृष्ण महाराजानं त्याला ज्ञान सांगितलं. आणि मग ही गोष्ट अर्जुनानं संजयानं धृतराष्ट्राला त्या महालात बसलेल्या धृतराष्ट्राला संजयानं सांगितलं की संजय, हे हे राजन, तर हा जो अर्जुन आहे तो शोक संविघ्न होऊन आपले म्हणजे शस्त्र हातातले टाकून देऊन आणि रथाच्या मागून बसलेला, रथाच्या मागे जाऊन बसलेला आहे आणि तो म्हणतो की मी आता युद्ध करत नाही. असं म्हणल्यावर ते म्हातारं फार खुश झालं. आणि खुश झाल्यानंतर मग श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला ज्ञान सांगितलं आणि त्याला सांगितलं की अर्जुना आता चेतो मिमम धर्म्यम, हे जर धर्मयुद्ध केलं नाहीस तू, आता चेतो मिमम धर्म्यम संग्राम न करीशीसी तत स्वधर्म कीर्तींचे हित्वा पाप मवापसीसी, तुला पाप लागन, त्याच्यामुळं तुला हे युद्ध करणं गरजेचं आहे. आणि मग असं सांगितल्यानंतर तो तयार झाला युद्धाला. आणि युद्धाला तयार झाल्यानंतर मग पुन्हा त्या संजयानं धृतराष्ट्राला सांगितलं, हे राजन, आता म्हणजे श्रीकृष्ण महाराजांनी त्याला विश्वरूप दाखवलं, विभूत्या सांगितल्या, अनेक प्रकारचा उपदेश श्रीकृष्ण महाराजांना त्याला केला. आणि विश्वरूप दाखवल्यानंतर तर तो फार खुश झाला आणि त्याला म्हणजे एक श्रीकृष्ण महाराज हे एक परमेश्वर अवतार आहेत असा असं ज्ञान झालं. आणि आता तो युद्ध करायला तयार आहे, आता आता युद्ध होणार. आणि मग हे ऐकल्यानंतर धृतराष्ट्राची अवस्था जरा वाईट झाली आणि तो म्हणला, बाबा संजय आता काय होईल रे? तर तो संजय म्हणला, हे राजन, तुम्हाला वाटत असन की माझ्याकडं धो कोण आहे तर म्हणजे द्रोणाचार्य आहे की ज्याला मरण नाही, म्हणजे ते केव्हाही हरू शकत नाहीत असे द्रोणाचार्य आहेत, भीष्माचार्य आहेत की ज्याला इच्छा मरण आहे, ते कधीच म्हणजे काळाच्या मा मानल्याप्रमाणे ते मरू शकत नाहीत, इच्छा मरण आहे त्याला. आणि असे आणि पुन्हा तो अश्वत्थामा आहे, कृपाचार्य आहेत, कर्ण आहे, असे बडे बडे युद्ध आहेत. आणि आणि आपलं सैन्य देखील पांडवापेक्षा दुप्पट जास्त आहे, मोठं आहे. तर त्यामुळं ह्या धृतराष्ट्राला त्याची गॅरंटी वाटत होती की आमचं पोरं हे निश्चित युद्ध जिंकतील आणि युद्ध जिंकतील आणि विजय होतील असं त्याला वाटत होतं. पण ती हे त्याला आता युद्ध सुरू होणार म्हणल्यावर त्यानं विचारलं याला कोणाला, संजयाला, संजय आता काय होईल रे बाबा? संजय म्हणला अर्जुन देवा, हे म्हणलं राजन यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर. जिकडं योगेश्वर कृष्ण आहेत, जिकडं धनुर्धरासारखा पा पार्थसारखा धनुर्धर आहे, तत्र श्री विभूती, तिकडंच विजय आहे, विभूती आहे, जय आहे. तत्र विभूतीर ध्रुवा विभूती आहे, ध्रुवा नीतीर नीती बी तिकडंच आहे, असं माझं मत आहे. माय बापू खरंच संजयाचं मत जे होतं ते संजयानं खरं विश्वरूप पाहिलं होतं आणि विश्वरूपात पाहिलं होतं आणि असे हजारो कर्ण, हजारो द्रोणाचार्य त्या विश्वरूपाकडं धा धाव घेऊ लागले आणि त्या त्या तिच्या विश्वरूपाच्या तोंडामध्ये जाऊन तुटू लागले, दाताखाली अडकून चुरा होऊ लागले. आणि हे पाहिल्यानंतर आणि सगळे जन हे सगळे ऋषी मुनी सगळे सगळे भयभीत होऊन उभा हात जोडून उभा राहू लागले. आणि हे सगळं पाहिल्यानंतर कोण संजयनं संजयाचा संजय तर म्हणला तच्चे संस्कृत्य संस्पृश्य रूप मत्यद्भूपम हरे विस्मयो राजन विस्मयो मे महान राजन खुशामीचे पुन्हा पुन्हा. आणि माझ्या या माझ्या याच्यामध्ये म्हणजे रोमांच उठल्या उठत आहेत, त्या त्याची आठवण येऊन त्याची त्याचं मला समोर दिसलं, माझ्या डोळ्यासमोर दिसलं की माझ्या हृदयामध्ये रोमांच उठत आहेत शरीरामध्ये आणि माझं मन मुहुर्मुहू म्हणजे प्रसन्न होत आहे. तर हे म्हणून हे राजन मी तुम्हाला सांगतो की तुमच्या मुलाची कधीही जय होणार नाही, तुमचे मुलं कधीही विजय होणार नाही. विजय होईल तर तो पांडवाचाच होईल, कारण श्रीकृष्ण महाराज तिकडून आहेत. आणि म्हणूनच तो म्हणतो की राजन यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र शिरजा भूतीर ध्रुवा नीतीर मतीर मम. असं माझं मत आहे की जिकडं कृष्ण आहेत तिकडं धनुर्धर आहे अर्जुन, तिकडं जे आहे सगळं सगळं तिकडंच आहे, त्याचाच विजय होणार आहे. बाबा आपल्या जीवनाचं बी तसंच आहे. आपल्या जीवनात जर कृष्ण नाही, आपल्या जेवणात जर मीठ नाही, जीवनात जर कृष्ण नाही, तर मायबापो आपल्या शरीरात जर प्राण नाही, शरीरात प्राण नाही, जेवणात मीठ नाही, जीवनात कृष्ण नाही, तर आपलं जीवन म्हणजे एक नरकगामी होते, ते काही आपल्या कामी राहत नाही. त्यामुळं मायबापो तुमच्या जीवनात देखील श्रीकृष्ण महाराजाला स्थान द्या, परमेश्वराची भक्ती करा आणि आपलं भलं करून घ्या. दंडोत प्रमाण दंडोत प्रणाम दंडोत.